नमस्कार मंडळी, फेस्टिव्ह सीझन येत आहे आणि एक अमेझिंग बातमी मी तुमच्यापर्यंत आणत आहे. ते म्हणजे येवल्याची सुप्रसिद्ध, आपल्या सर्वांची आवडती पैठणीची brand Kapse Paithani in association with Rotary Club of Panvel Central आणत आहेत आपल्यापर्यंत एक भव्य दिव्य एक्झिबिशन 27, 28 आणि 29 सप्टेंबर 2024 ह्या रोजी. खास गोष्ट ही आहे की हे असणार आहे direct from weavers to customers. त्याच्यामुळे तुम्ही दर इमॅजिन करू शकता किमती किती सुपर्ब असणार आहेत साड्यांच्या आणि व्हरायटी तर असंख्य असणार आहेत. म्हणजे original Paithani, semi Paithani, cotton Paithani, Irkal Paithani, Kanchivaram, soft silks असू देत किंवा साध्या आपल्या डिझायनर साड्या असू देत, नारायण पैठणी साडी, पटोला सिल्क, पैठणी घागरा, पैठणी ड्रेस मटेरियल व दुपट्टा, पैठणी पर्सेस आणि इतर हँडलूम साड्या स्टार्टिंग 500 रुपयापासून लाखां रुपयांपर्यंत तुम्हाला मिळणार आहे तिथे. तर पनवेलकर सज्ज व्हा आणि ह्या मराठमोळ्या अनुभवाचा पूर्ण फायदा उचला, आपली फेवरेट पैठणी पटकवा. आणि हे होत आहे 27, 28, 29 सप्टेंबर 2024 या रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. तर चला विणूया धागे आनंदाचे.